नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
हक्काच्या मजदूर संघटनेतर्फे कामगारांना गृहोपयोगी वस्तुसंच किट वाटप करण्यात आले. हक्काच्या मजदूर संघटनेचे अध्यक्ष व संस्थापक महादूरसिंग महेर राणाशेठ यांच्या प्रयत्नाने, आयोजनाने सदरील संच किट वाटप करण्यात आले. शासनाकडून सदरील योजनेचा लाभ अनेक कामगारांनी घेतला. जालना, संभाजीनगर येथे 2000 कामगारांना हक्काच्या मजदूर संघटनेतर्फे गृहोपयोगी वस्त्रसंच किट वाटप करण्यात आले. कल्याण डोंबिवली, उल्हासनगर येथे 1500 कामगारांनी ह्याचा लाभ घेतला. सदरील कार्यक्रमाप्रसंगी शशिकांत कांबळे, ट्रॅफिक सेल जिल्हा अध्यक्ष दत्ता माळेकर, RPI महिला जिल्हा अध्यक्ष मीनाताई सावे, तेजश्री आंगणे, छायाताई कांबळे, वंदना राजपूत, मनीषा सोनकर, स्वाती कदम, वैशाली जाधव, जयश्री माने, अनिता राजपूत, एकता कामगार संघटनेचे अध्यक्ष संजय ठोंबरे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संजीवन माने, नवनाथ माने, खानदेश अध्यक्ष लोटन ठाकरे, गणेशजी धर चौधरी, कौतिक बदल, हिरा चव्हाण, अनिल राठोड, किसन सरपला, अशोक राठोड, गणेश महाजन, संतोष कांबळे, भास्कर गवळी, रामेश्वर शेजूळ, किशन अवचार, कौशन शहर, हरी कोल्हे आदी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
मी हक्काच्या महाराष्ट्र मजदूर संघटनेचा संस्थापक अध्यक्ष महादूसिंग महेर उर्फ राणा शेठ. आपली संघटना एक गोरगरिबाला न्याय द्यायसाठी आहे आणि आपण आजपर्यंत बरंच गोरगरिबांना न्याय दिलेला आहे. आपली संघटना ऑल महाराष्ट्र आहे. आपली संघटनेचं आता संभाजीनगरला काम चालू आहे, जालन्याला काम चालू आहे, जळगावला काम चालू आहे, नाशिक काम चालू आहे, अहमदनगर काम चालू आहे आणि मुंबई तर ऑल मुंबईमध्ये आहे. आपल्या संघटनेनं आतापर्यंत कमीत कमी म्हटलं ना 3,000 लोकांना या योजनेचा लाभ दिलेला आहे. भांडे किट असू द्या की कोणाला हॉस्पिटलचा प्रॉब्लेम असू द्या, काही असू द्या, तर आपण बरेचसे काम मजदुरांचे केलेले आहे. आपल्या संघटनेचे जे हे आहे, शासनाची जी योजना आहे, त्या योजना अशा आहे की जर कामगाराची मिसेस डिलिव्हरी झाली आता सिझरसाठी 20,000 रुपये आपण गव्हर्मेंटकडनं काढून देतो. नॉर्मल झाली तर 15,000 रुपये आहे. कामगाराच्या मुलीचं लग्न जर आहे असेल तर त्याच्यासाठी आपण 51,000 रुपये मिळवून देतो. मुलाच्या लग्नाला 30,000 रुपये मिळवून देतो. जर कामगाराचा मुलगा किंवा मुलगी इंजिनिअरिंग करत असेल तर वर्षाला आपण त्याला 60,000 रुपये मिळवून देतो. जर डॉक्टरकी करत असेल त्याच्यासाठी आपण 1 लाख रुपये मिळवून देतो. जर कामगारांनी घर घेतलं तर त्याच्यासाठी शासनाकडनं आपण 2.5 लाख रुपये त्या कामगाराला कल्याणकारी योजनेमधून मिळवून देतो. जर कामगार अपघाती मृत्यू झाला तर त्याच्यासाठी 5 लाख रुपये त्यांना मिळवून देतो. अर्धा अपंग आला तर त्याच्यासाठी 2.5 लाख रुपये आहे. कामगाराचं जर 50 वर्षाचं झालं, जर तो ऑफ झाला, त्याच्या मिसेसला 24-24 हजार रुपये असे वर्षाला मिळत जाईल, ही पण आपण त्यांना करून देतो. कामगार जर 60 वर्षाचा झाला, त्याच्यासाठी आपण त्या कामगाराला वर्षाला 12,000 रुपये अशी शिष्यवृत्ती आपले पेन्शन भेटतो त्याला. त्याच्यानंतर जर कामगाराच्या फॅमिलीमधले 4 माणसं, नवरा बायको आणि 18 वर्षाच्या आतमध्ये मुलं राहिलं तर त्यांना कमीत कमी 10 लाखापर्यंत पूर्णपणे हॉस्पिटल फ्री केलेलं आहे गव्हर्नमेंटनं आता. तर अशा आपल्या बऱ्याचशा योजना आहे या. आता आपण त्याच्यावरती काम करतो. आपला संघटनेचा एकच हेतू आहे की गोरगरिबाला न्याय कशाला द्यायला पाहिजे. आपली संघटना एकमेव संघटना आपली अशी आहे की ते गोरगरिबाला न्याय देते. आपण संघटनेला अजून 1 वर्ष पूर्ण नाही झालेलं आहे, तर आपण 1 वर्ष आपलं जानेवारीमध्ये होणार आहे. आपण आत्तापर्यंत 10,000 कामगार रजिस्टर केलेले आहे आपल्या संघटनेमार्फत. आणि हा माझा एकट्याचं काम नाही आहे, माझे पदाधिकारी माझ्याबरोबर आहे, माझे सगळे कार्यकर्ते माझ्याबरोबर आहे. म्हणून एवढ्या मोठ्या कामगारांना आपण लाभ देऊ शकतो, मी एकटा नाही देऊ शकत या सगळ्या गोष्टीचा. म्हणून आपली संघटना ही खोलायचं एक कारण असं होतं की आमच्यावर कुठंतरी अन्याय झाला, माझ्यावरही झाला, पण कामगारांवर कुठंतरी अन्याय झाला, त्याच्यामुळं आपल्याला ही संघटना वेगळी करावी लागली. आणि आपण वेगळी याच्यासाठी केली की लोकांना न्याय मिळावा आणि ते न्याय मिळण्यासाठी आपण वेगळी केलेली आहे. त्याच्यासाठी आपण कुठंही कामगारांना च्या शब्दाला तडा नाही जाणार. प्रत्येक कामगाराला आपण, मागे एक कामगार ऑफ झाला होता, त्याला आपण 7.25 लाख रुपये मिळवून दिले होते. एका साईटवर पडला होता, त्याचा आपला का रजिस्टर पण नव्हता, तो भैया होता, तरी आपण त्याला 7.25 लाख रुपये मिळवून दिले. अशा बऱ्याच लोकांचे कडनं आपण पैसे काढून दिले कामगारांचे. असे जर पाहिले तर आपल्याकडे भरपूर आपल्याकडे हे आहे की आपण बऱ्याचशा कामगारांना आपण आजपर्यंत हॉस्पिटलचा एक कामगाराचा, शहापूर साईडची एक लेडीज होती, त्याला आपण 10 लाख रुपये त्याला हॉस्पिटलनं खर्च दाखवलं होतं. आता त्याला आपण आपल्या ओळखीने त्यांनी एक कॉल केला होता आपल्याला. त्याच्यानंतर आपण तिला जे आहे ना इथून शिवम हॉस्पिटलमधून KM हॉस्पिटलला ॲडमिट केली आणि तिथं त्याचा पूर्णपणे 10 लाखाचा इलाज पूर्णपणे फ्री करून दिलं. त्याचा मेंदूचा पण ऑपरेशन होता आणि मणक्याचा पण फ्रॅक्चर होता त्याचा, <coughs> तो पूर्णपणे आपण त्याला फ्री करून दिलं. अशा बऱ्याचशा योजना आहे आपण की गोरगरिबाला आपण आजपर्यंत न्याय मिळवून दिलेले आहे. आज पण मी सायन हॉस्पिटलला गेलो होतो, एक पेशंट आपला ॲडमिट होता, त्याला भेटायला गेलो, तिथं डॉक्टरशी बोललो, डॉक्टरला भेटलो की बाबा माझा पेशंट आहे आणि आपण जिथं जातो तिथं आपल्याला पूर्णपणे सहकार्य भेटतो, कारण की एक संघटनेची ताकद आहे आणि संघटनेची ताकद मला आज कळते की खरोखर संघटना आहे ना, आता खरोखर गोरगरिबाला न्याय भेटतो त्याच्यामुळं. म्हणून याच्यासाठी आपण संघटना ओपन केलेली आहे. इथून पुढं बी आपण गोरगरिबांचे <coughs> असेच काम करत राहणार आहे. आजपर्यंत आपल्या संघटनेनं जालना, संभाजीनगर ह्या एरियामध्ये आजपर्यंत आपण कमीत कमी 2000 लोकांना भांडे वाटप केलेली आहे. आणि कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, शहापूर या साईडला पण आपण आतापर्यंत आपला 1500चा आकडा क्रॉस झालेला आहे. आणि डोंबिवलीचं म्हटलं तर पहिला आपण 350चा लावलं होतं आणि काल परत आपण एक हे ठेवलं होतं, कॅम्प ठेवला होता. त्याच्यामध्ये 250 लोकांना आपण भांडे वाटप केले. ते भांडे म्हणजे 10,000चे भांडे. हे दिवाळीला एक गिफ्ट कामगाराला म्हणून शिनी गिफ्ट म्हणजे काय, ही मिनी दिली पण शासनाकडून मिळून दिली. जर कामगाराला जर एक छोटीशी वस्तू जरी गिफ्ट दिली तर तो शोकेसमध्ये ठेवतो. आपण जे भांडे दिलेले ते 10,000 रुपयाचे भांडे आहे आणि ते भांड्यासाठी एवढा चांगला आहे की गोरगरिबाचा पूर्ण संसार होऊ शकतो त्याच्यात, एवढी आपण भांड्याची किट दिलेली आहे. आता आपण लवकरच एक सेफ्टी किट देणार आहे, त्याच्यामध्ये बरेचसे वस्तू आहे आणि तो कॅम्प आपला मोठा लागणार आहे. अशा आपण बरेचशा योजना आपण कामगारांना मिळून दिलेल्या आहे. आणि आपला आता संघटनेचा वर्धापन दिन आपला लवकरच आपण आता त्याची तारीख पण डिक्लेअर करणार आहे आणि तो भव्य दिव्य आपण ह्या डोंबिवली शहरामध्ये करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.